तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतोय क्रिकेटची, कारण की भरपूर दिवसांनी खेळायला आलोय. आणि भावांनो, आज आहे आमची BPL, Saturday आणि संडे आहे, तर आज सॅटर्डेला आमची मॅच आहे. तर BPLमध्ये भावांनो म्हणजे बागमांडला प्रीमियर लीग आहे, सॉरी जसवली बागमांडला प्रीमियर लीग. तर तुम्हाला त्याची हालचाल दाखवतो. टोटल 12 टीम आहेत. 12 टीममध्ये सर्व डिवाईड झाले, 13-13 प्लेअर आहेत. आणि आमची आहे, आमचा भाऊ कांबळे ओनर आहे विजय दादा, तर त्याची टीम वगैरे दाखवेन. आम्हाला अजून टी शर्ट वगैरे आलेच नाही, म्हणजे ऑन the way आहेत, गाडीमध्ये जाते, आम्ही घालू मग दाखवेन. बाकी सर्वजण टी शर्ट वगैरे घालून तयार आहेत, मॅच वगैरे चालू आहेत. आणि ग्राउंड बघा, मोरवा गाव, मुर्द्या गावच्या पुढे आहे, एकदम एंडिंगला आहे, मोरवा गाव आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हा बघा सरस आहे फुल. त्याच्या त्या साईडला पण खाडी आहे, या पूर्ण ग्राउंडच्या पूर्ण बाजूला खाडी आहे, एकदम पूर्ण रावस मोरवा गावचा आहे हा. तर भावानो, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की मजा येईल. यूट्यूब लाईव्ह तर आहे, आम्ही फक्त आजूबाजूला दाखवू, कारण की आमचे अर्धे प्लेअर दुसऱ्या टीममध्ये आहेत आणि अर्धे आमच्यासोबत आहेत, तर ते पण मजा येईल जरा बघायला खेळताना. आणि प्रीमियर लीग खेळायची सॅटर्डेला आहेत आणि उद्या पण आहेत, संडेला बघू. आज दादा वगैरेंची मॅच आहे, ते पण बघू आपण हालचाल. चला भेटू. आणि एक नंबर ग्राउंड आहे.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her? Oh, baby, I must have been out of my mind. Now I am a loser. Why'd I have to lose her? I'll never recover.
तर भावानो, मोरवा भट्टी का भाटी इकडे मॅच. आणि अजून लय टाईम आहे, 2चा राऊंड आहे, कारण की अजून हे पहिल्या 4मध्ये चालू आहे, ते हारलेले जिंकलेले जिंकलेले हारलेले ते चाललंय. तर आम्ही जरा बघतो खाया प्यायची कसं आहे, कारण की एंडिंगला आहे. इकडून गोराई जरा जवळ आहे स्टेशनपेक्षा. हे देखो फुल ऑन खाडी, इकडं पण खाडी, आणि आम्ही चाललो इकडे काय खाया प्यायची सोय आहे काय बघायला. आणि ऊन बघायला फट्टे आहे फट्टे. आणि मोरवा भट्टी, मोरवा भाटी. हां, हा बघा काय करतोय, जावला आहे. परत संघ मालकाने सिक्स मारला नाही ना, उडी मार, पगोली वगैरे टाकण्यासारखी गोष्ट आहे. हे कारुण्याचं फिलिंग येते मला. भरती चढते काय? हा वर वर नाही, खाली चाललंय पाणी. किती वाजले? हा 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 सरस कारुण्याला. तिकडे मिठाचे ढिगारे आहेत. पुढे काय बघण्यासारखं भेटलं तर दाखवतो, चला. आणि हा आमचा ओनर आला.
हा आमचा ओनर चालला गाडी घेऊन. आमचे टी शर्ट त्याच्यातच आहेत. आणि हा बघा पूर्ण मीठ, तिकडे सर्व मिठाचीच शेती आहे. शेती नाही काय, मीठ जमा करतात. आणि हा इकडे गाव आहे. हो दिसतोय वा. <laughs> मग काहीतरी नवीन आहे ना. <laughs> काय बोलतो बस. एवढी गरमी आहे ना भावनो, काय करणार, चपरी स्टिंग. <laughs> हा बघा आमची माणसं आता आलेत, 12ला निघालाय, 2ची टुर्नामेंट आहे म्हणून. शेखर वगैरे सर्व आलेत. आम्ही दाखवू तुम्हाला आमची टीम टी शर्ट वगैरे घालून. हा ग्राउंड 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 डायरेक्ट. आणि कारून गँग कुठेतरी चालले, कारून गँग कुठेतरी चालले.
आमचं हे असं काय मेली जा प्रॅक्टिस करा जरा.
का कुठे चालले? अपकमिंग युट्यूब स्टार. काय स्टिंग कशी वाटते? छपरीसारखी वाटते की नाही वाटते?
एकदम मस्त दनादन द्यायची.
बस बस. तुझी मॅच कधी आहे?
आता याच्यानंतर.
अरे कडक एनर्जी. ते कॅम्पा एनर्जी आहे ना भावना, ती तुम्ही काय बोलतो, वांदा नाही. अवधूतला पहिलीच लागली ना. हा तर आबीला पण तेव्हाच उचलाय पाहिजे ती. खवली कुठं दिसते? अरे अय, कुणाल, मी जाणार आहे स्पेशल कारण्याला त्यासाठी. तिकडे जाऊन भेटेल काहीतरी बघा. खूप ऊन आहे बोलतो. ज्या आलं तिथं चल, तिथं भारी पण बसायला जागा भारी आहे. नाही कशासाठी केली नाही, काय आहे याच्यामध्ये? तर मी तुम्हाला दाखवतो पुढच्या हालचाल. चला, बहुत धूप आहे.
3 hours later.
भावनो आमचे टी शर्ट वाटप होतंय, तुम्हाला दाखवतो टी शर्ट. बघा आमच्याकडे बघा भगवी लाट आहे. हा आमचा ओनर आहे हा. आणि आमच्या गाडीतलं टी शर्ट
आंब्याच्या पेट्या पण.
भगवा कलर. हो हा हा हा.
जिंकल्यावरती आंबे आंबे.
हे जो चांगली फिल्डिंग बिल्डिंग करेल आमच्यामध्ये, आमच्या टीम मधल्यांसाठी आहे फक्त.
उद्याचे आहेत वाटतं.
त्यांच्यासाठी आहे भावनो, ज्या आमच्यामध्ये चांगली फिल्डिंग चांगली बॅटिंग करेल त्याला एक एक डझन आहे.
वर्सेस पिंक पहिली.
भगवी लाट आले म्हणजे उठाव कलर आमचाच दिसणार आहे. ऑरेंज आर्मी हैदराबाद सारखी खेळायचा प्रयत्न करू, पण बघू. हे आमची टीम येते पूर्ण गेला. हे अर्धे गावकी.
38 एम.
तो संघ मालक आला. एक संघ मालक गावाला लग्न लावतोय <laughs> आणि हा एक संघ मालक आलाय तयार होऊन. वाटते हैदराबाद वाटते वाज असा हैदराबाद म्हणजे काय, मी हैदराबाद वाटतोय भावानो. आता लगेच 2 मिनिटात फोटो काढण्यासाठी. हा चल. हो हो, देख रहे हो पब्लिक, कडक वाटतोय रे हैदराबाद.
ये बॉय.
ये बॉय. आम्हाला जास्त काय नाही, हैदराबाद सारख्या दोन मॅच आम्ही खेळलो ना बस. तिसऱ्या मॅचला हारलं तरी चालेल आम्हाला.
तू पण त्याच्या वाकडा आहे का?
हा, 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 हा. हैदराबाद एक जरा सेक्शन, एक फोटो सेक्शन करतो आम्ही आणि भेटतो. फोटोशूट, व्हिडिओ वगैरे काढून सर्व काय झालंय. आम्ही सर्वांचे वेगळं केलंय काहीतरी नवीन, तर तुम्हाला हालचाल दाखवेन मध्ये.
आणि या मॅचचा हिरो अर्थातच नो डाऊट अबाउट सांजी, मात्र कामगिरी झाली अनमोल. अमोल ठरतो या मॅचचा हिरो.
ते बघा, बाकी ऑरेंज आर्मी भावानो, ऑरेंज आर्मी हैदराबाद.
शिवसेना.
आमचा हा एक ओनर आहे आणि आमचा दुसरा ओनर आमचा अमित दा, तो आमचा गावाला लग्न अटेंड करतोय. आज हालत आहे म्हणून स्पेशल गेलाय, तर तो लग्न अटेंड करतोय, तो नाही येऊ शकला, तर त्यालाही व्हिडिओ दाखवू आम्ही नंतरला. बाकी जलसा करવાનું છે, मजा કરવાનું છે. फोटो बिटो काढून झालाय मस्तपैकी. ऑरेंज आर्मी हैदराबाद आणि जलसा. हे काय करतायत? कामीच करतोय सर्व. तो गेलाय तिकडे लग्नामुळे, त्याला यायला नाही भेटला. आणि आमचे अजून काही मुलं आहेत, ती लग्नासाठी गेलेत गावाला, ते त्यांना पण यायला नाही भेटला, नाही तर अजून मजा आली असते. आणि ऑलमोस्ट आमचे आठ प्लेअर, म्हणजे प्रत्येक टीममधून आठ प्लेअर होते. किती 24 गाव रजिस्टर आहेत ना रे नैन्या? हे किती गाव रजिस्टर आहेत? 30 गाव. 30 गाव रजिस्टर आहेत, तर 30 टीम आहेत. तर त्या 30 टीममधले आठ आठ प्लेअर करून 12 टीम झाल्या. आणि लग्नाचा सीझन असल्यामुळे 18 टीम होत्या. लग्नाचा सीझन असल्यामुळे काही मुलं गावाला गेल्या टीमचे, त्याच्यामुळे आम्ही 18च्या 12 टीम केल्या JBLसाठी. तर त्या 12 टीममध्ये 13-13 प्लेअर आहेत, तर 13-13 प्लेअरच्या हिशोबाने खेळणार आहेत सर्व. आणि पर पर्सन एंट्री फी होती 200 रुपये. त्याच्यामध्ये टी शर्ट, 13 प्लेअर, खानापिना सब कुछ. आणि हा एक एकदम सुंदर असा ग्राउंड आणि आमचे प्रॅक्टिस करतायत.
On the toss and elected to bowl first. जो 17 निवडलाय तो 17.
मजा तर येणारच आहे भावना, कारण की अजून आमचे मॅचला दोन मॅच आहेत, त्याच्यानंतर आमची मॅच आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. चलो, आम्ही आता ह्याच्यानंतर एक मॅच चालू होईल दादाची. ते आता हे बघा, हे मुंबई इंडियन्स बनलेत ते, सध्या त्यांची मॅच आहे, त्याच्यानंतर आमची आहे. तर आम्ही आता सध्या त्यांच्या पवेलियनमध्ये येऊन बसलोय आणि तिकडे त्यांचं फुल गेमिंग प्लॅन चालू आहे. काय करायचं आहे, काय आहे त्यांची फिल्डिंग आहे, बॅटिंग आहे? फिल्डिंग आहे त्यांची, ते चाललेत. तर बघू बाकीचं काय ते. आणि थोडीशी गडबड झाली आहे ट्रॅक्समुळे.
कारण की ब्लॅक ट्रॅक्स आहे. थोडी गडबड झाली भावांनो, मुंबई इंडियन्स वाल्यांकडे निले ट्रॅक्स नाहीत, <laughs> ब्लॅक ट्रॅक्स घालायची कंपल्सरी आहे, कारण की ब्ल्यू, डार्क ब्ल्यू पण चालेल. तर हे घाबरलेत आधीच, 3 रन मायनस होतील म्हणून. हा इथं
6 hours later.
भावांनो, आमचा टॉस उडला, आम्ही टॉस जिंकून फिल्डिंग घेतली आहे. हा, आणि जीवेश इलेव्हननी किती मारले रे त्यांना? 40, त्यांना 48 का 42 काय मारले ना. त्यांची बॅटिंग चालू आहे बघा, सेकंड इनिंग. ए भाऊ, थोडा मागे येतो काय? ओके, कुठे गेला भाऊ? मी पहिली मॅच जिंकलोय आणि दुसरी मॅच बघा, मुंबई इंडियन्स सोबत दुसरी मॅच आहे आणि त्या लोकांची फिल्डिंग आहे. आम्ही नकली मुंबई इंडियन्स आणि आम्ही टॉस हारलोय, बॅटिंग आहे आमची. तर लय टफ मॅच होणार आहे, फुल ठसन. आम्ही हारू त्यांना, दाखवतो तुम्हाला परत.
पुन्हा यावेळेस मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय? जरी झाला असेल आम्हाला उशीर, मात्र आमचं फटके असतील पद्धतशीर ठोक. शिवराय यांचं गीत या क्रिकेटच्या पटलावरती. समोर ऑन ड्राईव्ह केलाय, सीधी बॅट, नो बकवास. समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा नैनच्या बॅटमधून निघालाय उत्तुंग दर्जेदार.
तो भावानो, फायनली आम्ही गेलो. आता डायरेक्ट उद्या. आम्ही यांना हरवले. ए मुंबईवाले, मुंबई लाईट, ए मुंबई लाईट, यांना आम्ही हरवलेले आहे. बाबू काय आला, जिंकणार होतास बाबू, काय आला? हे आमचे अपोजिट टीमचे ओनर जे बोलतो त्या जिंकणार करून.
हे पण मान की आमच्या तोंडात आलेल्या.
काय आला, काय आला, काय आला ए! तर मला वाटतं आज मॅच नाही, आता आम्ही गेलोय तर उद्या. बाकी या ट्रॉफ्यांवर आमचं नाव गेलं आहे. आता कुठली ट्रॉफी आहे ते काय माहीत नाही. मेन होती दादाची टीम हरवायची होती. मग तो काळा एकटा फुगवत पण होता तेवढा आणि त्या अवधूतने कॅच पकडल्यावर आम्ही आत घुसलोय तर घुसलो. हा ए शेखर, ए मेज मॅन, मेज कॅच तो दादा ते तिकडे पकडला ना त्यांनी झोपून. उधर गेम घुम घ्या. मला तर टाकतोय की काय? सरस पुढच्या हालचाल दाखवतो.
बरोबर मैं कॅच पे.
तर भावानो, आम्ही दोन मॅच जिंकलोय आणि उद्या जे हारलेले हारलेले आहेत आमच्या लॉटचे, त्यांचे मॅच होईल आणि त्याच्यामधून परत कोण जिंकून येईल आमच्याजवळ. तर उद्या आहे ती मॅच, तर ती तुम्हाला दाखवेन दुसऱ्या पार्टमध्ये. तर हा पार्ट इथेच आपण संपू. आणि आम्हाला बिर्याणी नाही दिलं, सर्व टाइम बिर्याणी खाल्लं, आम्हाला नाही दिलं. तर बाकी तुम्हाला दाखवतो पुढचा दुसऱ्या पार्टमध्ये. आता हा BPLचा, JBPLचा हा पार्ट 1 इथेच आपण संपू आणि पुढे भेटू. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, बहुत दुसरा दिवस चालू आहे आणि डायरेक्ट दुपारी आलो पण बिर्याणी खायला. कंटिन्यूच करतो कारण की जास्त काय आहे ना दाखवण्यासारखा. उघडून दाखवायचे आयला. हा. ओ ये पोटांशी आहे.
Bro, where is raita?
Raita
biryani दिले पण आम्हाला रायताच दिले.
त्या हल्दीला गेलेलो परवडला असता, भेटला तरी असं. पुढच्या हालचाल दाखवतो. आणि काल ज्यांना आम्ही हरवली दादा वगैरेची टीम, त्यांची आता मॅच चालू आहे. त्याच्यात जो जिंकेल, कोंडे आणि दादाचीच आहे, त्याच्यात जो जिंकेल तो आमच्याजवळ परत येईल. तर बघूया कोण येतो परत. दाखवतो. फोडा बघा, नुसती फोड आहेत. एवढा तो फोड आहे बघा, हा बघा. आम्ही हल्दीला नाही गेलो पण इकडे हालत बनवतोय. आणि हा मस्तपैकी नजारा. जाम फुगवल्यान दादाच्या टीमला. बाप रे, दादाच्या टीमला 70 पाहिजे. कोण जिंकतो बघूया, आमच्या सोबत येतोय. तर मित्रांनो, दादाची टीम हारली आहे, त्यांना लय बेकार हरवले, बेकार. त्या सुनीलच्या टीमने 70 रन मारलेले आणि त्या लोकांनी त्यांना मारून पण दिले, 50 रनांनी जिंकले. तर त्यांची कोंडेवाले आहेत, सुनीलची टीम आणि आमची, त्यांची मॅच होईल एक मॅच नंतर, मग ते तुम्हाला दाखवतो. चला, ओनर थंड बिंड पाजतोय. आमचा ओनर बघा, काय नाही तर चिपका शूज चिपकवून घेतोय. पण का तयारी हा आता ह्याच्यानंतर एक आहे, त्याच्यानंतर हे हारले बिचारे, हारलेत, लय बेकार हारलेत. तर आपण भेटू, आमची ऑरेंज आर्मी तयार आहे, आम्ही भेटू तुम्हाला लवकरच. <laughs> ए 200 रुपये इन्व्हेस्टमेंट मध्ये त्याला किती भेटले विचार, 750 का मुनाफा. दोन टीम आले, तिसऱ्या टीमसाठी चालू आहे भावांनो. हे बघा, एबीची टीम बाकी आहे, RCB Hyderabad आले आणि तिकडून कोलकाता आले. हो ना, आम्ही पण गेलोय टॉप 3 मध्ये गेलोय नंबर मध्ये. आता चिट्ट्या उडणार आहेत. आता दोन झाल्या टोटल, दोन टीम आले, ती तिसरी चालू आहे. RCB एबीची टीम चालू आहे. मग बघू पुढे काय होतो तो दाखवतो. ब्लॉक मारतोय, ब्लॉक मारतोय. मग घेतोस.
3 hours later.
मित्रांनो, बॅड लक, आम्ही हारलोय, तिसरा नंबर आलाय. तर काय पुढे दाखवता येणार नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका. भेटू. फायनल चालू आहे, पण काय आता कोण जिंकेल काय माहिती. बस बस, तिसरा नंबर आला बस.